नमस्कार, Nilam Recipeमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. तुम्ही म्हणणार उपमा काय आम्हाला जमत नाही, पण उपमा करण्याची माझी पद्धत फार वेगळी आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. उपमा बनवण्यासाठी आपल्याला अर्धी वाटी साखर, ड्रायफ्रूट्स, पाव वाटी बारीक रवा आणि एक वाटी आपल्या घरातील गव्हाचे पीठ लागणार आहे. आता मी गॅसवर एक कढई ठेवून त्याच्यामध्ये पाऊण वाटी साजूक तूप टाकून घेतलेले आहे. तूप चांगले गरम झाले की त्याच्यामध्ये मी पाऊण वाटी रवा टाकून घेणार आहे. रवा टाकून दोन मिनिटे चांगले परतून झाले की वरून मी एक वाटी आपल्या घरातील गव्हाचे पीठ टाकून घेणार आहे. तूप थोडेसे कमी वाटते म्हणून अजून एक चमच तूप वरून टाकून घेणार आहे. आता आपल्याला रवा, पीठ आणि तूप चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसच्या मंद आचेवर अगदी लालसर होईपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे. उपमा बनवण्यासाठी आपल्याला तूप हे घरचेच म्हणजेच गावरान असले की उपमा अजूनच चविष्ट बनतो. गव्हाच्या पिठामुळे हा उपमा अगदी खडबडीत न लागता खूपच चविष्ट बनतो. हे पीठ आपल्याला चांगले लालसर होईपर्यंत आणि सुगंध येईपर्यंत चांगले परतून झाले की आपल्याला त्याच्यात गरम पाणी टाकून घ्यायचे आहे. गरम पाणी टाकताना हात बाजूला ठेवायचा आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करत राहायचे आहे. आपल्याला लागेल त्या प्रमाणात थोडे थोडे पाणी टाकून घ्यायचे आहे आणि सारखे मिक्स करत राहायचे आहे. आपल्याला ह्या उपम्यामध्ये दुधाचा वापर नाही करायचा, आपल्याला फक्त पाणी टाकूनच बनवायचं आहे. आता वरून आपल्याला अर्धी वाटी साखर टाकून पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. साखर टाकले की साखरेचं सुद्धा पाणी सुटते आणि साखर टाकले की हा उपमा पाणी सोडतो आणि मऊ आणि लुसलुशीत तयार होण्यास मदत होते. वरून आपल्याला आता ड्राय फ्रूट्स टाकून अर्धा चमच वेलची पावडरसुद्धा टाकून घ्यायची आहे. आता तुम्ही गरमागरम उपमा टेस्ट करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.